आम्ही फक्त कडक कपडे घालायचे, भारीतले ब्रँड प्यायचे आणि भारीतली केस काळी करायची आणि भारी मोबाईल वापरायचे म्हणजे आम्ही सुधारला. अरे ईश्वरासारखी भाऊ रडला, बहिणीच्या दारात जाऊन रडला, पण तिनं सही नाही केली, नाही केली. थोरल्याच्या मुलीचं लग्न मोड नाही इतकी धाकट्याची कमेंट गेली. कुठे आहे आम्ही? थोरल्याच्या मुलीच्या साखरपुड्याला धाकटा नाहीये, गैरहजर आहे तो. खोटं आहे का? मला घोडा लावा फक्त, खोटं आहे का सांगा. कुठे आहे आम्ही? कडक कपडे घातले म्हणजे सुधरत आम्ही? मी 10 वर्षापूर्वी तुम्हाला कीर्तनात म्हणत होतो, असा काळ येईल महाराज की माणसं माणसाच्या जवळ राहणार नाहीत. आला. शेतकऱ्याची गाय मेली तर ती पुरली जाते, शेतकऱ्याचा बैल मेला तर तो पुरला जातो. त्याच्यापेक्षा वाईट माणसं जाळलंय. 40% प्रेत वडीत नेलेत रे, वडीत नेलेत. आणि 40% प्रेत कधी पेटवले कुणाला माहीत सुद्धा नाही झालं. मला बापाच्या अंत्यविधीला मुलगा नाही, मुलाच्या अंत्यविधीला बाप नाही. नवरा मेला बायकोला माहीत नाही, बायको मेली नवऱ्याला माहीत नाही. 500 एकर जमिनीचा मालक पण स्वतःचा पोरगा तोंडात पाणी ओतायला नव्हता. हे चाललंय ना, हे फक्त माईक हातात आला का शानपणाच्या भाषा मारायच्या आणि धर्माचे तत्व सांगायचे लोकांना. चाललंय फक्त. हा, एखादा म्हणा ना बैल गाभण, आपण म्हणायचं साहेब बैल झाला आणि बैलाला गोरा झाला आणि त्याचं दूध तुम्हाला चहाला दिलं, एकदम बरोबर. इतका समाज संपला, काय मत आहे तुमचं? अजून 5 वर्ष थांबा, याच्यापेक्षा भयानक काळ येईल. का माना नाही तर नका मानू, नीतीचा आणि निसर्गाचा संबंध आहे. हे तुम्हाला पटतंय का सांगा? म्हणून सगळ्या म्हाताऱ्या माणसांना पुण्यस्मरणाच्या कीर्तनात पाया पडून सांगतो, लक्ष्मी यायची वेळ आहे, दिवाळीचा काळ आहे, मी तुमच्या मुलासारखं आहे, माझं एक वाक्य ऐका. प्रत्येक म्हाताऱ्यानं मरण्याच्या अगोदर तुमचे खाते फोडून मरा. उद्या पहिला तलाठी गाठवा, उद्या शनिवार आहे, आणि काय तुम्हाला कोणाला बिगाभर जास्त द्यायची ती द्या, पण उतारे क्लिअर करून मरा. तुम्ही जाता मरून, मागच्यांच्या इतका कुदाकुद्या आहेत. 52 52 नाव आहे उतार्यांमध्ये सध्या, 52 52 नाहीये, नाहीये. आता 52 नावं जर उतार्यात असतील आणि एक एकानं जर 10-10 हजारच मागितले, कुठं आहे ती झक मारा, तुम्हाला एखादा एकर ठेवा, पण तुम्ही मागच्यांच्या कुदा कुद्या लावू नका. तुमचं काय मत आहे? तुम्हालाही 20 गुंठेच व्हा, एखाद्याला द्यायची एक गुंठा कमी द्या, पण म्हातारे माणसं तेवढं काम करा. तुम्ही जाता उलथून, हा, तुम्ही मेले तर आम्हाला दुखणं नाही, तुम्ही मरायलाच पाहिजे, ही तर आमची इच्छा आहे. हा, मग तुम्ही राहता तरी कवर 92 आणि 93, इथं मागच्याला जागा होऊ द्या ना. तुम्ही मेल्याचं आम्हाला दुःख नाहीये, पण तुम्ही गेले आमच्या कुदा कुद्या लाविता हे दुःख आहे. तुम्ही तर जाऊ द्या, आम्ही तर तुमचा दावा का असं करू. चांगल्या चांगल्या माणसांनी बापाच्या दाव्याचे नाही याचे पैसे बुडवले. आता हे पवार परिवाराने एवढा मोठा कार्यक्रम केला नाही तर काय ते दहावे आणि काय काय, 5 वर्षांना दहावे सुद्धा बंद होणार आहेत. लग्न तर जवळजवळ बंद झाले, काय राहिलं? कवाय जमवत आणि कवाय लागत आहे, भाजतही लग्न ना आषाढातही लग्न. लग्नांचा विषय मिटला. तसे दहाव्याचं सुद्धा पॅकेज निघणार. जर 8वा आयोग झाला ना, पेमेंट वाढलं, ही माणसं भरमिष्ट होणार. हे लगेच बामणाला बोलावणार इकडे, हे पॅकेज तुला, कावळाही तू चाल, भातही तूच शिजव आणि चप्पी तूच कर, चल तुला नाही कोणी भेटलं ज्याचं प्रवचन ठेवलंय त्याची कर, त्या कोरकून हे पैसे घेऊन टाक, आमच्या मागं फार व्याप आहे हो. आणि मग त्याची बायको म्हणणार त्यांना आहे ना वेळच नाही, नेमकी वडिलांची दिसक्रिया आणि माझ्या बहिणीची डोहाळे जेवण संघ चालू, आणि त्यांच्याकडं आमच्या पप्पांचं सगळं नियोजन, लग्न झाल्यापासून सासरवाडीचं सगळं तेच पाहत्यात. तो वाडा भूकंपात गेला ना, आणि नेमकी माझ्या बहिणीची बाळंतपणाची तारीख आहे तिची, आणि तिचं सिजर करताना साक्षीदार हे आहेत, त्यामुळं आम्ही दहावा बामणाला उक्ता देऊन टाकला. दहाव्याचं प्रवचन केल्यावर महाराज लोकांची सुद्धा पैसे मागायची मोठी पंचायत, पसायदान झालं का लोक जाते निघून, बाबांना टाकला ना खाटाव, बरं पेट्रोल पुरते तर घेतले पाहिजे. बाबा बसला एकटाच, लोक गेले निघून. मग एक जण त्याला म्हणतो राम राम, तुम्हाला कोणी फोन केलता? तो म्हणला मी काय बळत आलो का काय? आणि तोही जातो निघून, बाबाला टाकला तसा. मग महाराज लोक हुशार राहते, ते ओळखी ते चप्पी केलं म्हणजे वाड्यातला आहे. मग ते चप्पी केलेलं म्हणतो राम राम, तो म्हणला मी चुलत भाऊ येते. चुलत भाऊ म्हणजे दुश्मन. मग ते ज्याच्या घरी कार्यक्रम राहतो तो चमन करून दगडावर पाणी सोडायला राहतो बसत, हा त्याच्याकडे जातो, राम राम. तो म्हणतो काय तुमचं आमच्या वडिलांनो प्रेम, वेळेत वेळ काढून आले तुम्ही. तो म्हणला प्रेमाला लाव आग, पेट्रोल पुरती दे. तो म्हणला तुला कळत नाही का मी उघडा बसेले, मग ताटलीतले तरी 92 दे भाऊ.
ही स्थिती आहे महाराज, काही नाही राहिलं. हो, ए तुम्हाला धर्मच पाळावा लागेल. आता लग्नांच्या पत्रिका बंद केल्यात आपल्या मंडळीने. केलं तुम्ही बरं केलं ते, पण ते डिजिटल जे लावता ना रोडला लग्नाची, ते जरा बरेच श्रीमंत लोक आहेत कीर्तनाला, जरा माणसाच्या अवलादीचे लावा बा. का तो एकट्यानंच पराक्रम केला, बाकीचं गाव वांजुट आहे का? काय ती नवरीवर फाट्या बावलीची ते कबर बांड नवरदेव, अरे त्यांचे फोटो जरा नीट लावा. एका कोपऱ्यात झक मारायची, नवरी घालायची, एक नवरदेव, तो भंगार नवरदेव. मग ती नवरी तिकडे झक मारायची, लांब उभी करायची ना त्याच्या पुढं. अरे ती का पळून जाते का? ती पहिलीच तीन वेळा पळून गेली, ती आता सोडली तरी जाणार नाही का लावली तर. आणि ते पोरींचे फोटो तर इतके बिंडोक आहेत, काही काही घागरा घालती, घागरा घागरा घागरा, आणि एक टोक हातात धरती.